मराठी चित्रपटसृष्टीत 100 कोटींची कमाई करून नवा इतिहास रचणारा चित्रपट म्हणजे सैराट. सैराट, फँड्री आणि पिस्तुल्या यासारख्या चित्रपटांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रशंसा मिळवली. सैराटसह नागराजची पिस्तुल्या ही शॉर्ट फिल्म आणि फँड्री चित्रपटावरही रसिकांनी भरभरून प्रेम केलं आणि पसंतीही दिली. एक संवेदनशील दिग्दर्शक अशी नागराजची आता ओळख बनली आहे. एकीकडे दिग्दर्शक म्हणून नाव होत असताना त्याचं वैयक्तिक जीवन, विशेषतः त्याच्या पहिल्या पत्नी सुनीता मंजुळे याच्याशी असलेलं नातं वादग्रस्त ठरलं आहे. नागराज मंजुळे आणि सुनीता यांचे लग्न 1997 मध्ये झाले. अत्यंत साध्या पद्धतीनं या दोघांचा विवाह संपन्न झाला. तेव्हा ते केवळ 19 वर्षांचे होते आणि ते 12वीच्या वर्गात शिकत होते. सुनीता त्यावेळी 18-19 वर्षांच्या होत्या. नागराज यांच्या कुटुंबासोबत त्यांच्या गावी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील जेऊर येथे त्या राहत होत्या. मात्र त्यांचा सुखी संसार फार काळ काही टिकला नाही. दोघांच्या संसारातील अनेक वादविवाद उफाळून येऊ लागले. अखेर 2014 साली कागदोपत्री ते विभक्त झाले. सुनीता यांनी सांगितलं की नागराज हे कुटुंबातील सर्वात मोठे भाऊ असल्यानं त्या सर्वात मोठ्या सुनबाई होत्या आणि त्यांना संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घ्यावी लागली. त्या घरकामात व्यस्त राहत असत, तर नागराज त्यांच्या शिक्षण आणि चित्रपट निर्मितीच्या स्वप्नांवर लक्ष केंद्रित करत होते. सुनीता यांनी त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणींचा सामना केल्याचं सांगितलं आहे. त्यांनी दावा केला आहे की नागराज यांनी त्यांना त्यांच्या कुटुंबासोबत गावात सोडलं आणि स्वतः पुण्यात राहत होते. यामुळे त्यांच्यातील संपर्क कमी झाला. सुनीता यांनी असा आरोप केला की नागराज यांनी त्यांना भावनिक आणि शारीरिक त्रास दिला. त्यांनी 3 वेळा गर्भपात करण्यास भाग पाडलं आणि विरोध केल्यावर मारहाण केली असं त्यांचं म्हणणं आहे. नागराज यांच्या करिअरला यश मिळू लागलं. विशेषतः त्यांच्या पिस्तुल्या या लघुपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी सुनीता यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. सुनीता यांनी सांगितलं की जेव्हा नागराज यांना पुरस्कारासाठी दिल्लीला जावं लागलं तेव्हा त्यांनी सुनीता यांना घरीच सोडलं आणि कुटुंबासोबत गेले. नागराज आणि सुनीता यांचा घटस्फोट 10 नोव्हेंबर 2014 रोजी पुणे येथील कोर्टात एकमतानं झाला. या घटस्फोटानंतर नागराज यांनी सुनीता यांना 7 लाख रुपये पोटगी म्हणून दिले. तथापि सुनीता आणि त्यांच्या कुटुंबानं ही रक्कम अपुरी असल्याचं म्हटलं. सुनीता यांनी नागराज यांच्यावर केलेले आरोप 2016 मध्ये प्रसारमाध्यमांमध्ये चर्चेत आले, विशेषतः सैराट चित्रपटाच्या यशानंतर. सुनीता यांनी the Quint यांना दिलेल्या मुलाखतीत त्यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल माहिती दिली. त्यावेळी त्यांनी दावा केला की नागराज यांनी त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास दिला, त्यांना त्यांच्या यशात सहभागी होऊ दिलं नाही आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या उपेक्षित ठेवलं. सुनीता यांच्या मते नागराज यांनी अधिक आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु ते पूर्ण केलं नाही. सुनीता यांच्या आईने सांगितलं की 15 वर्षे माझ्या मुलीनं त्याच्या घरात कष्ट केले, त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली आणि घटस्फोटानंतर आम्हाला फक्त 7 लाख रुपये मिळाले. आज तो करोडो कमवत आहे, पण त्यानं सुनीता किंवा तिच्या आयुष्याचा विचार केला नाही.
सुनीता लोकमतशी बोलताना म्हणाल्या होत्या, घरची परिस्थिती बिकट असताना पडत्या काळात अर्धांगिनी म्हणून साथ दिली. कसलीही अपेक्षा बाळगली नाही. हाल अपेक्षा सोसल्या. त्यांनी मोठं व्हावं, यश मिळवावं यासाठी मनाला इच्छा आकांक्षांना मुरड घातली. ज्यांनी जीवाचं रान केलं त्यांचाच विसर नावलौकिक मिळवलेल्या नागराज मंजुळे यांना पडला आहे. त्यांच्या सैराट चित्रपटानं प्रदर्शनानंतर अवघ्या 2 आठवड्यात 40 कोटींच्या उत्पन्नाचा टप्पा ओलांडला. त्यातील काहीतरी मिळावं ही अपेक्षा नाही, तर ज्यांचा खऱ्या अर्थानं त्यांच्या यशात वाटा आहे त्यांनाच यशाच्या शिखरावर आरूढ झाल्यानंतर दूर लोटावं हे मनाला क्लेशदायक वाटतं, अशी कैफियत त्यांनी लोकमतकडे मांडली होती. विभक्त झाल्यावर सुनीता पुण्याच्या चिंचवड भागातील रामनगर परिसरात राहतात. पोटगी घेऊन जे पैसे मिळाले त्या पैशात सुनीता आपले गुजराण करू लागल्या. मात्र पुढे पैशाची अडचण भासू लागल्यानं त्यांनी दुसऱ्यांच्या घरची धुणी भांडी करण्याचं काम सुरू केलं. आजही सुनीता पुण्यात हलाखीचं जीवन जगत असल्याचं सांगितलं जातं.
ती कविता स्पर्धा होती लोकमत दिवाळी अंकासाठी कविता स्पर्धा घेतं. आजही घेतं का नाही मला माहीत नाही, पण त्या काळी घ्यायचं. आणि ते खूप फेमस कविता स्पर्धा होत्या, कारण की अशा प्रेस्टिजियस होत्या. त्याच्या काही वर्षापूर्वी चांगल्या चांगल्या कवींना ती पारितोषिक मिळाली होती आणि त्याचा एक काय म्हणतो त्याचा गाजावाजा व्हायचा, तिथं बोलवून पुरस्कार दिला जायचा. आणि त्यावेळेस मला वाटतं काय 3 का 5 हजार रुपयाचा पुरस्कार होता की जो मोठा होता. 3,000 रुपयेसुद्धा 97-98ची गोष्ट आहे, म्हणजे आत्ता जवळजवळ 25-30 हजार 50 हजाराची गोष्ट असावी असं. तर कवितेला एवढा पुरस्कार वगैरे आणि तिथं बोलवून सत्कार व्हायचा, पेपरात फोटो छापून यायचे. मी सहज पाठवली होती, तर मला पहिला पुरस्कार माझ्या कवितेला मिळाला होता 2-3 जिल्ह्यातला मिळून. अरुण खोरे सर संपादक होते. मला फार भारी वाटलं होतं आणि मी सहज पाठवली होती, कवितेची आवड होती. आणि दुसऱ्या वेळेस पाठवली तर दुसऱ्या वर्षी पण मी पहिलाच आलो. सलग 2 वर्ष मी पहिलं पारितोषिक जिंकलो होतं. तर मला फार भारी वाटलं होतं. तिसऱ्या वर्षी मी पाठवल्या स्पर्धेला कविता, तर ते म्हटले आता तुझ्या सामील आम्ही मान्यवर कवितेत त्यांच्यात सामील करतो.
अरे वा.
मला स्पर्धेत त्यांनी घेतलंच नाही. पण लोकमतचं त्यामुळं माझं असं हे आहे की पहिली कविता ज्याची खूप लोकांना माहीत झाली, त्याच्यामुळे माझी कवी म्हणून ओळख झाली, तर ती लोकमतनं मला ओळख दिली आहे. लोकमतच्या कविता स्पर्धेनं आणि अरुण खोरे सर होते, त्यामुळं ती आठवण आहे माझी. त्यानंतर मग मी नाही का इतर नियतकालिका त्याच्यात पाठवलं, ती आठवण आहे माझी लोकमतची. माझ्याकडे अजून असं कात्रण असतील घरी.
अजून ठेवली आहेत.
हां, मग काय, त्यावेळेस भारी वाटलं होतं कवितेला मिळालं.
सर, आम्हाला दोन ओळी ऐकायला आवडतील कवितेच्या.
कवितेच्या ओठात कुठवर चिरडाव्यात अंतरीच्या हाका, ओठात कुठवर चिरडाव्यात अंतरीच्या हाका, कवितेच्या सुईनं किती घालावा टाका. ओठात कुठवर चिरडाव्यात अंतरीच्या हाका, कवितेच्या सुईनं किती घालावा टाका, जखम चिघळते घातलेल्या टाक्यातून, आकाश कोण होतं सुईच्या नाकातून.
एखाद्या गोष्टीचा सिनेमा आपण करायचा किंवा सिनेमा व्हायला हवा या गोष्टीबद्दल असं वाटण्याची जी प्रोसेस असते तुमची दिग्दर्शक किंवा लेखक म्हणून, ती नेमकी कशी असते?
हो हो. ही व्यक्ती परत्वे हे बदलू शकते, ह्याला काही नाही. तर माझं की मला जे इंटरेस्ट, माझे जे इंटरेस्ट आहे,
म्हणजे मी तुम्हाला या कॉन्टेक्स्टमध्ये विचारलं की जसं आता तिने विचारलं की तुम्ही सैराट 2 कराल का, आणि तुम्ही म्हणालात की मी होही नाही म्हणू शकत आणि नाही म्हणू शकत नाही.
सैराट 2, सैराट ह्यासाठी नव्हतं गेलं की 2 करायचं आहे.
हां हां, ते वेगळं. हां,
नाही, सैराट जेव्हा केलं ना त्याचा 2 करायचा आहे वगैरे, सेकंड पार्ट करायचा आहे असं काही नव्हतं. सैराट ही परिपूर्ण गोष्ट आहे. त्याचा सेकंड पार्ट लोकांना मजा येते की त्या पात्रांना घेऊन किंवा त्याबद्दल लोकांनी तर मला स्क्रिप्ट, मला स्वतःला इतक्या स्क्रिप्ट पाठवल्या.
लोकांनीच लिहिला तो. <laughs>
पण किंवा फॅन्ड्रीचं सुद्धा तसं म्हणाले की फॅन्ड्री 2 येणार आहे का, कारण की फॅन्ड्री जिथं संपतो तिथं वाटलं लोकांना की पिक्चर अपूर्ण आहे, पण ते पूर्ण होतं. तसं मी नाही होई काही म्हणणार नाही. आणि मी ज्या गोष्टी निवडतो आहे ते मला म्हणजे एकतर त्यांना उत्साहित केलं पाहिजे. ते आता जशी घरबंदूक बिर्याणी मी जी नेहमी करतो त्याच्यापेक्षा लय वेगळी गोष्ट आहे. म्हणजे फॅन्ड्री, सैराट, झुंड ह्याचा अंदाज घेऊन तुम्ही घरबंदूक बघायला आलात तर तुमचा हिरमोड होईल, पण तुम्ही काही न बघता आलं तर तुम्हाला लय मजा येईल आणि तुम्हाला सरप्राईज पण मिळतील.
ओके.
जसं तुझा प्रश्न आत्ता तुला खूप मजा येईल जेव्हा तू हा प्रश्न आठवशील पिक्चर बघितल्यानंतर. तर मलाच माहीत नाही की आपण नाही का पुढच्या काळात काय काम करू. आणि गोष्टी निवडताना एक तर काहीतरी म्हणणं असतं जगण्याचं, किंवा एक व्यवहार म्हणून, एक कथा म्हणून, तिचं स्ट्रेंथ म्हणून, आणि हे जो बिझनेस आहे एंटरटेनमेंटचा त्यात हे काय होईल, अशा सगळ्या अंगाने विचार करून गोष्टी निवडतो. ते वेगवेगळ्या गोष्टींच्या बाबतीत वेगवेगळी त्याचा क्रायटेरिया लागू शकतो.